उद्योजक माननीय म्हैसकर साहेब, माननीय रवी फाटक साहेब.
निमंत्रक माननीय श्री राजीव पाटील करत आहेत.
माधवराव गाडगीळ यांचा जो अहवाल केंद्र सरकारने स्वीकारला तर तळी घेऊन त्यांच्याकडे गेलं तर चालेल का? काय होईल कोकणाचं? तू एवढा उपक्रम आता 8-10 वर्ष म्हणतो राबवतोय, एक सिमेंटची वीट ठेवू शकत नाही, बांधकाम करू शकत नाही, रस्त्यावर डांबर टाकू शकत नाही, हॉस्पिटल बांधू शकत नाही, मासे प्रक्रिया, काजू प्रक्रिया काही करू शकत नाही. परवा मी परदेशात असताना कॉन्फरन्स झाली, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तिथे, मी त्यांना फोन करून सांगितलं विरोध आपला असला पाहिजे, त्यांनी विरोध केला, गाडगीळ टीव्हीवर ऐकलं, पण हे मुख्यमंत्र्यांनी वाचलंच नाही आणि वाचावं आणि मग त्यांनी बोलावं. तुम्हाला कसं कळलं वाचलं नाही? आम्ही वाचतो का न कसं कळलं? मुद्दा त्यांना या माध्यम परिषदेच्या माध्यमातून मला विचारायचं आहे, तुमच्या अहवालातील काही मी अहवाल पण येताना आणलाय आणि काही मुद्दे मुद्दा मांडले की यांचा जर हे आला अहवाल जर आला तर काय होणार आहे. या अहवालामध्ये पृष्ठ क्रमांक 74-75 व मुद्दा क्रमांक 16(3) मध्ये शिफारसी आहे. मी एकच शिफारस वाचवतो. पर्यावरण दृष्टी भाग 1 व 2 मध्ये कोळशावर आधारित वीज प्रकल्पासह लाल व केसरी श्रेणीतील कोणते उद्योग नव्याने उभारण्यास बंदी, ही त्यांची शिफारस आहे. त्यांनी नाही सांगावं आता माझी एक कळल्यानंतर त्या. आणि या लाल आणि केसरी श्रेणीमध्ये काय काय येतं ना याची यादी पण आहे बाहेर. काय बस, साखर उद्योग, सिंथेटिक साबण पावडर व साबण, माग, ब्लिचिंग, डाईंग, छपाई, वस्त्रोद्योग म्हणजे कॉटन इंडस्ट्री टोटल नाही, वनस्पती तेल नाही, कत्तलखाने, मांस प्रक्रिया म्हणजे फिश प्रक्रिया नाही, ईस्ट निर्मिती, बियर निर्मिती जाऊ द्या आम्हाला नसती चालेल असले कारखाने, वीज निर्मिती केंद्र नाही, दूध प्रक्रिया, दूधजन्य पदार्थ नाही बनवायचे, अल्कोहोल शुद्धीकरण नाही, रुग्णालय नाही, रुग्णालय पण नाही, केसरी संवर्गामध्ये सूत विणकाम नाही, ऑटोमोबाईल दुरुस्ती म्हणजे इंजिनिअरिंग पण नाही, रुग्णालय उपाहारगृह नाही, म्हणजे हॉटेल बिटेल गेले असते मग सांगून ठेवा, आता बोलवले असते. ऐका, तयार चहा, कॉफी प्रक्रिया नाही, अल्कोहोलच्या समावेश नसलेले पेय म्हणजे शीतपेय नाही, बनवायची नाही. सुगंधी द्रव्य, सेंट मिंट, परफ्यूम काय नाही, बनवायचं नाही. मासे प्रक्रिया नाही. अजून या शेड्यूलमध्ये अनेक अजून आहेत, काही करू शकत नाही. उद्या ते जर स्वीकारला यांचा रिपोर्ट, काही करू शकत नाही. आणि त्यांच्या पान क्रमांक मी इथे आणलेला आहे, त्यांनी सांगावं, तुमच्या माधवराव गाडगीळांनी मला सांगावं, त्यांचा रिपोर्ट जर केंद्र सरकारने स्वीकारला, कोणते उद्योग आम्ही करू शकतो? तर तुम्ही म्हणाला तर सांगू अमुक अमुक होऊ शकता. माथेरानला त्या लाल मातीवर डांबर का पडलं नाही? तिथे डांबरीकरण रस्ते का नाही? तिथे उद्योग का नाही? घर दुरुस्तीला परवानगी का नाही? डहाणूमध्ये का नाही? जाऊन बघा माथेरानला काय अवस्था आहे, घर दुरुस्त नाही करू शकत, चालत जावं लागतं, गाडी जात नाही, डांबरी रस्ते नाही. म्हणजे आता शेती पण कोणती पारंपरिक शेती करा, आधुनिक काय वापरायचं नाही, काही वापरायचं नाही, फवारणी करायची नाही. म्हणजे आता 12,000 एकरी मिळतं बोल भाताची ना, ते 3,000च्या वर जाणार नाही उत्पन्न. ऐकायचं का माधवराव गाडगिळांचं? आणि काही पत्रकार नाही माधवराव गाडगीळ म्हणतात त्यांनी वाचलंच नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री न वाचता न ब्रीफिंग घेता जातील का कॉन्फरन्सला? साधं व्यावहारिक ना माधवराव गाडगिळांसारखे तज्ञांना नाही. मग तुम्ही असं करा, तुम्ही मला जर चर्चेला बोलवा ना, मी जातो ना. मुख्यमंत्री नंतर मी अगोदर जातो, आपली होऊन जाऊ दे ना जरा, म्हणजे चांगलं आहे. तसं का?